दरवर्षी मुख्यमंत्र्यांकडून विठ्ठलाची पूजा केली जाते. मात्र काही संघटनांनी फडणवीस यांना पूजा करू देणार नाही अशी भूमिका घेतल्यानं मुख्यमंत्र्यांनी पूजेला न जाण्याचा निर्णय घेतला.
तरी एकादशी ही भगवान विष्णूंची आवडती तिथी आणि म्हणून तिला हरितिथी असंही म्हणतात.
त्यामुळे प्रथमच शासकीय पूजा करण्याची संधी वारकऱ्यांना मिळाली. हा मान जाधव दाम्पत्याला मिळाला. अनिल गंगाधर जाधव आणि वर्षा अनिल जाधव हे दाम्पत्य हिंगोली तालुक्यातल्या भगवती कडोळी इथलं आहे.
एकादशीला उपवास करून एक रात्र हरिभजन नामसंकीर्तन करावं आणि भगवत चिंतनाला अंतर्बाह्य शुद्ध व्हावं असं या व्रताचं महात्म्य.
गेल्या 4 वर्षांपासून हे दाम्पत्य पायी वारी करतात.
आणि या आषाढी एकादशीच्या दिवशीच मानाचा वारकरी.
त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार यांनी.
महापूजेचा मान नेहमी मुख्यमंत्र्यांना मिळतो आणि मुख्यमंत्र्यांबरोबर वारकरी असतात. मात्र आज वैशिष्ट्य आहे की महापूजेचा मान सर्वसामान्य वारकऱ्यांना मिळालेला आहे. दाम्पत्य माझ्याबरोबर आहे. ताई, कसं वाटतंय तुम्हाला आज महापूजेचा मान करायला, महापूजा करण्यासाठी तुम्हाला मान मिळाला, काय सांगाल, तुमच्या भावना काय आहेत?
आमच्या भावना एकच आहे, तर समजा जे आम्ही लहान मुलं बाळं टाकून घरचे कामं आटपून जे वारी करतो, आम्हाला विठ्ठलाचं आज खरोखर दर्शन घडलं असं वाटत आहे. कारण घरची पहिली काळजी वाटत होती, पण इथे आल्यावर आम्हाला विठ्ठलाचं दर्शन चांगलं पद्धतीने झालं व आम्हाला त्याची पूजा लाभली, याचाच आम्हाला लय मोठं आनंद वाटतो.
तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय आणि आता तुम्हाला पुढे अजून वारी करण्याचं या सगळ्या महापूजेमुळे तुम्हाला हे मिळालं असेल, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही 3 वर्ष झाले वारी करत आहो. याच्यासमोर समजा आता आम्हाला करतच जाणार ना, आम्हाला उत्साह म्हणजे विठ्ठलाविषयी असा आमच्या मनात आनंद व्यक्त आहे की देवाचं केल्यानं आम्हाला काही अडचणी येत नाहीत, अशी आमची भावना व्यक्त होते.
तुम्ही काय सांगाल दादा, तुम्हालाही आज महापूजेचा मान मिळाला आहे, कसं वाटतं तुम्हाला, किती वर्ष वारी करताय?
वारी चालूच आता, जोरक होईल तोरक वारी करू विठ्ठलाची.
तुम्हाला आज महापूजेचा मान मिळाला आहे, काय सांगाल?
महापूजाचा म्हणजे खूप आनंद झाला. असं वाटलं की गडा की आपल्याला वाटलं नव्हतं मनात की असं आपल्याला होईल म्हणून, आणि असा आनंद हे होईल म्हणून.
व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधर शिर्केसह अश्मी पवार, झी मीडिया, Pandharpur.